नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण भजी. तर आजचा सब्जेक्ट आहे भजी आम्ही बनवणार आहोत. तर भजीसाठी आपण घेतलेले आहे Kanda Bhaji, Batata Bhaji आणि ब्रेडचे काही स्लायसेस घेतलेले आहेत. ते आपण बॅटरमध्ये, बेसन बॅटरमध्ये फक्त डिप करून त्याचे पण पकोडे बनवलेले आहेत. तर हे आपण कसे बनवलेले आहेत, त्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागलेले आहेत ते आपण बघूया. तर इकडे घेतलेलं आहे आपण कोथिंबीर, त्याच्यानंतर तीन कांदे चॉप करून घेतलेले आहेत आपण. जास्त बारीक कापलेले नाहीत कारण की आपल्याला कांदा भजीसाठी लागणारे कांदे आहेत. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आपण इकडे जिरे घेतलेले आहेत एक चम्मच आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. तुमच्या तिखट टॉलरन्सनुसार घ्यायच्या आहे, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे नसेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर आम्हाला हे आमच्या आवडीनुसार आम्ही घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या. इकडे ब आम्ही घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत बटाटे. तर दोन बटाटे आपण स्लाईस करून घेतलेले आहेत. तर एकदम थिन स्लाईस करायचे आहेत कारण की आपल्याला इथे बटाट्याची भजी बनवायची आहे. तीन कापलेले बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतलेले, कापून घेतलेले आहेत आणि त्याचे स्लाईस करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला बॅटरमध्ये डिप करून ह्याची भजी तयार करायची आहेत. आणि ते घेतलेले आहेत तीन कप बेसनचं पीठ, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून असं एकदम ग्रेव्ही टाईप आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच हळद ॲड केलेली आहे आपण, तुम्ही बघू शकता, आणि ते चांगलं आपण मिक्स केलेलं आहे. तीन वाटी बेसन बॅटर तयार केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपले सगळे जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ते ॲड होणार आहेत आणि त्याच्या आपण भजी तयार करणार आहोत. तर भजी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी येतच, करेक्ट. तर संध्याकाळच्या टायमाला हा एक बेस्ट टाईम असतो. भरपूर गृहिणींना प्रश्न असतो की संध्याकाळच्या टायमाला छोटी भूक भागवण्यासाठी काय तयार केलं पाहिजे, तर हा एक ऑप्शन उत्तम ऑप्शन आहे. तर ह्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे कढईमध्ये तेल आणि कढईचं तेल भरपूर तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे ब्रेडचा Pakora. ब्रेडचा Pakora आपण ह्याच्यामध्ये जास्त काही फॅन्सी इन्ग्रेडियंट टाकलेलं नाही, फक्त ब्रेडचे स्लाईस केलेलं आहे. मॉर्निंग ब्रेकफास्टचं ब्र ब्रेड जे उरलेलं असतं ते फक्त आपण ट्रायंगल शेपमध्ये कापून घेतलेलं आहे फॅन्सी दिसण्यासाठी लहान मुलांसाठी, आणि ते फक्त आपण बेसनमध्ये बॅटरमध्ये डिप करून घ्यायचं आहे. ते चांगलं आपण डिप करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनी बॅ बॅटर असं चांगलं लागलेलं पाहिजे. तर हे बघा, आपण हे असं फक्त फ्राय करून घेत आहोत. आणि मेक शुअर तुम्ही गॅस हाय फ्लेमवरती ठेवता, कारण की आपल्याला जास्त गरम तेल पाहिजे नाही भजी प तळण्यासाठी. तर हे आपण तळत आहेत ब्रेडचे पकोडे, ब्रेडची भजी. तर ब्रेडची भजी कोणाकोणाला पसंत आहे त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. ज्यांना ज्यांना भजी आवडतात, वेगवेगळ्या प्रकारची भजी आवडतात, त्यांनी जरूर कमेंट करा. भजी म्हटलं की माझ्या तोंडाला तर भरपूर पाणी सुटतं. तर आता हे पटापट आपण फ्राय करून घेऊया. जास्त काय ह्याच्यामध्ये आपल्याला फॅन्सी करायचं नाही, लवकरात लवकर होणारी डिश आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला तर तुम्ही चहाबरोबर एनी टाईम खाऊ शकता. जे कोणी चहा पित नाही ते भजी खाऊ शकतात. आणि इकडे आपण ॲड केलेले आहेत बटाट्याचे स्लायसेस. तर बटाट्याच्या स्लाइसमध्ये पण आपण काय केलेलं आहे, बटाट्याचे स्लायसेस जस्ट आपण डिप करून घेतलेले आहेत.
आणि ते ॲड केलेले आहेत तेलामध्ये, आपण तेलामध्ये सोडून दिलेले आहेत. आणि जस्ट टू इन्फॉर्म you, हे घरगुती आपण भजी बनवत आहोत आणि बोलतात ना की घरचा स्वाद आला पाहिजे, तोच आपण इथे आणायचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही बघू शकतात हे काही गाडीवर जे भजी असतात तसे बनलेले नाही आहेत. हे जे घरी आपल्या कसे घरगुती भजी आपण बनवतो तसेच बनलेले आहेत. थिक बॅटर लागणार आहे बटाट्याला आणि आम्ही आम्ही तसेच कांद्याचे पण भजी तशीच बनवणार आहोत. तर हे काहीतरी वेगळं आहे, तर तुम्हाला जरूर पसंत येईल. हे आम्ही आमच्या घरी कसे बनवतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थिक बॅटर लावायचं आहे, बेसन जास्त लावायचं आहे बटाट्याला आणि बटाट्याचा आणि बेसनचा टेस्ट आपल्याला दोन्ही आला पाहिजे. इकडे आपण करणार आहोत कांद्याची भजीचं प्रिपरेशन. कांदा आपण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, चॉप केलेला कांदा, हा चॉप केलेला कांदा आहे, बेसनमध्ये आपण ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता बेसन आपण किती थिक ठेवलेलं आहे, जास्त ग्रेव्ही टाईप ठेव म्हणजे हे ठेवलेलं नाही, लिक्विडी ठेवलेलं नाही, थोडं थिकनेस आपल्याला बेसनमध्ये ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे हिरवा धनिया मस्तपैकी आणि हेच आपल्याला आता मिक्स करायचं आहे कांदा भजी तयार करण्यासाठी. आणि ज्यांना कोणाला या हिरवी मिरची पण आवडते भजीमध्ये ते टा टाकू शकतात. तर माझा स्पाइस टॉलरन्स तर भरपूर चांगला आहे, त्याच्यामध्ये आम्ही इथे हिरवी मिरची पण ॲड करणार आहोत नंतर. तर हे आपण ॲड केलेलं आहे कांदा, त्याचबरोबर आपण ॲड केलेला आहे कोथिंबीर. आता ह्याच्या आपल्याला ना पटापट पकोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण ॲड करणार आहोत हिरवी मिरची. कोणाकोणाला हिरवी मिरची म्हणजे स्पायसी पकोडे आवडतात त्यांनी जरूर कमेंट करा. तर हे एकदम होममेड पकोडाज आपण तयार करत आहोत, काहीतरी वेगळं, not like street side pakoras, म्हणजे स्ट्रीट स्टाईल आपलं असतं ना भजी, तसं काही बनवणार नाहीत. हे आपण घरी जसे बनवतो ना आईच्या हातचं, तेच आपण बनवणार आहोत. आता हे आपण बघा तयार करून घ्यायचं. आपण तेल आपलं चांगलं खळखळून गरम झालेलं, आधीच्या भजी आपण फ्राय करून घेतलेले, तर त्याच्यामध्येच आपण कांदा भजी ॲड केलेली आहे. हे बघा तुम्ही किती सुंदर असा कलर आलेला आहे. फक्त आता कांदा भजीचे आपल्याला बॅचेस सोडायचे आहेत. दोन बॅचेसमध्ये आपल्याला कांदा भजी पुरते. तर इकडे हे बघा मस्तपैकी कांदा भजी फ्राय झालेली आहे, दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. खाण्यासाठी तर मी तर तत्पर आहे, मला छान भूक लागलेली आहे. आता मस्तपैकी Snacks टाईम आहे, चहाचा टाईम आहे, तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा असं बनवण्यासाठी. आणि कोणाकोणाला असं असं भजी बनवलेलं आवडतं त्यांनी जरूर कमेंट करा. हे एक म्हणतात ना की होममेड बनवलेलं आहे, not the street food style. तर ही आहे Batata Bhaji आपण बनवलेली आहे, त्याच्या बाजूला Kanda Bhaji बनवलेली आहे, त्याच्या बाजूला ब्रेडचे स्लायसेस आहे ते आपण डिप केलेले आहेत बेसन बॅटरमध्ये. आणि आपण घरी बनवलेली चटणी आहे, हे का टमाटरची चटणी आहे, हे मस्तपैकी आपण हिरव्या मिरचीने गार्निश करून घेतलेलं आहे. तर ही डिश तुम्ही नक्की जरूर करून बघा तुमच्या घरी. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट Mumbaikar Aai चॅनलला जरूर जरूर दाखवा, कारण की हे महाराष्ट्रीयन चॅनल आहे. Please please please, it's a humble request to all. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण की ते फ्री आहे. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.